तसंच तुम्ही सांगाल ती निवडणूक ईव्हीएम शिवाय घेऊन दाखवा. वाराणसीची घ्या, गुजरातची घ्या, नागपूरची घेऊन दाखवा. गिरीश महाजन यांचा मतदारसंघ असलेल्या जामनेरची निवडणूक घेऊन दाखवा. ही ईव्हीएमची दादागिरी आम्ही मोडून काढू, असा इशारा देखील संजय राऊत यांनी यावेळी दिला. दिल्लीचं राज्य दोन हजार चोवीस साली आपल्या हातात येत आहे. तसंच हा मोदींचा विजय नसून हा ईव्हीएम मशीनचा विजय आहे. ईव्हीएम मशीनच्या विरोधात विविध देश रस्त्यावर उतरले आहेत. बांगलादेशनंतर आता भारताचा नंबर असून बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्यास भाजप धुळ्याची ग्रामपंचायत सुद्धा जिंकू शकत नाही, असा विश्वास संजय राऊत यांनी यावेळी व्यक्त केला.
हे सगळं दिल्लीचं राज्य दोन हजार चोवीस साली आपल्या हातामध्ये येत आहे. कोणी काही म्हणू द्या, मी सांगतो तुम्हाला, कोणी काही म्हणू द्या, तुम्ही कितीही ईव्हीएम तुमच्या ताब्यात ठेवा, यावेळेला तुम्हाला शक्य नाही. हा काय मोदींचा विजय असतो काय? हा मशीनचा विजय, मशीन जिंकते. पण आता लोक अत्यंत जागरूक झालेले, सावध झालेले. जगातल्या अनेक देशामध्ये ईव्हीएमच्या विरुद्ध लोक रस्त्यावर उतरले. अनेक देशामध्ये. शेवटचा देश होता ईव्हीएम वर मतदान घेणारा बांगलादेश, तिथे सुद्धा आता ईव्हीएम वरचा शेवटचा देश, त्यांनी ईव्हीएम काढलाय आणि तिथे उद्या निवडणूक आहे, त्या मतपत्रिकेवर होत आहे. आता बांगलादेश नंतर भारताचा नंबर लागेल. मी तर नेहमी त्यांना आव्हान देतो, एक निवडणूक फक्त बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवा. एक
मोदी बी पडन साहेब.
काय म्हटलं?
मोदी बी पडन.
भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष धुळ्यातली ग्रामपंचायत पण जिंकू शकणार नाही. एक निवडणूक घ्या फक्त ईव्हीएम बॅलेट पेपरवरती, एकच कोणतीही घ्या ग्रामपंचायत. अरे तुमच्या बडोद्याची घ्या, वाराणसीची घ्या, तुम्ही सांगाल तिथे घ्या, नागपूरला घ्या. गिरीश महाजनचा कुठला मतदारसंघ? जामनेर. चला जामनेरला घ्या. घेताय? एक घ्या फक्त, एक. ही आहे हिंमत. ही दादागिरी ईव्हीएमची आहे, मोडून काढवा.
N T V news Marathi, Dhule.